Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
85 दिवसामध्ये आज झालेल्या कांद्याची साईज पण बघा.
ग्रोथ चांगला आहे पातीचा बी आणि कांद्याचा बी कलर चांगला आहे.
शेतकरी मित्रांनो, नाद केला पण वाया नाही गेला. आता आपण अशा गावामध्ये उभा आहोत, ते मुक्काम पोस्ट खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर इथले आपले शेतकरी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ की यांचा परिचय करून घेऊ की यांनी या कांद्याकरता आपलं Rama Agrotech कंपनीचं शेड्यूल वापरले. तर तुमचं नाव सांगा तुमचं.
<clears throat> माझं नाव संजय कोंडीराम पंडित, राहणार खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
प्लॉटची आपली लागण तारीख किती आहे?
प्लॉटचे लागण तारीख 9 डिसेंबर. आज प्लॉट आहे ना 83 दिवसात झाला. आपण सगळं आत्ता आजपर्यंत तर सगळं Rama Agrotech कंपनीचं वापरलेले औषधं. याच्यात रासायनिकमधलं कुठलाही फवारा नाही, रासायनिकचं खतबीत नाही, काहीच नाही वापरलेलं. आपण सुरुवातीला नॅनोशक्ती सोडलं, रूट मॅजिकच्या पुढे आहे आणि कांदा स्पेशल सोडलं दुसरा डोस, नंतर बायोसृष्टी सोडलेलं आहे, बायोसृष्टी सायझर, आणि आता लोकिंगचा आणि निमकरणचा फवारा घेतलेला आहे.
सायझर वरून लॉकिंगचे आणि निमकरंजचे पण.
तर एकदम भारी रिझल्ट आहे आणि दोनच फवारे झाले आजपर्यंत फक्त 83 दिवसामध्ये. तर एकदम मस्त रिझल्ट आहे बा, कमी खर्चामध्ये आणि शिवाय वरून ऊसाला पण सगळ्यात भारी आंतरपीक आहे ऊसाचं पण.
शेतकरी मित्रांनो, यांनी सरांनी आपलं Rama Agrotech कंपनीचं शेड्यूल वापरलं, त्यामध्ये ऊसाच्या आंतरपीकमध्ये कांदा लावला आहे.
हा ऊसाच्या आंतरपीकमध्ये कांदा घेतला.
तर ऊसाच्या पिकामध्ये देखील त्यांना ग्रोथ चांगली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहू शकता कांदा, एका कांदा बघता आपण एक दाखवत नाही आहे. सर तुम्ही उपटा साईडचा कोणता पण कांदा, कुठला पण कांदा घ्या, साईज झालेली आहे.
दादा भाऊ उपटा कुठं दादा उपट दादा भाऊ एक कांदा उपट.
तर आज कांद्याचं वय किती सर आपल्या?
आज कांदा 83 दिवसाचा झालेला आहे आपला.
हां, तुम्ही एक उपटा, तुम्ही एक कांदा उपटा, कुठला पण उपटा. शेतकरी मित्रांनो, कांदा कुठला जरी उपटला तर तुम्ही पात पाहू शकता की जवळजवळ ही 1 मीटरपर्यंत पात वाढलेली आहे, म्हणजे 3.25
हा हा.
इकडे पुढे
फुटापर्यंत पातीचं लांबी आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही पाहू शकता की त्या 85 दिवसामध्ये आज झालेल्या कांद्याची साईज पण बघा, साईज पण चांगली आहे, जाराव पण जबरदस्त आहे, पातीची हाईट येत आहे आणि पातीची फुगवण झालेली आहे. हा जो कांदा बनला आहे तर हा पात बनली, मान बनली तर कांदा बनतो, कारण जाराव पण चांगला आहे, कारण मुळी असेल तर मुळी अपटेक करणारे, दिलेले औषधं जे उचल्याचं काम जे करते ते अपटेक करायचं काम हे मुळी करत असते. त्याच्यामुळं सर्व कांद्यामध्ये हे पात, मान आणि मुळी हा चांगली असेल तर आपला कांदा साईज व्हायला अडचण नाही. तर तुम्हाला अजून काय बोलायचं, म्हणजे आपण जर हे जर तुम्ही प्रोडक्ट आपले वापरले तुम्हाला कसं वाटलं, रिझल्ट कसं वाटलं तुम्हाला?
रिझल्ट तर ना एकच नंबर आहे. आणि माझं पण असं मत आहे का प्रत्येक शेतकऱ्याचं आहे ना कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न निघावं आणि रासायनिकला थोडा आळा देऊन आपण जैविककडं वळायला पाहिजे. आणि जैविकमध्ये जमिनीचा पोत बी चांगला राहतो आणि जैविक वापरल्याने पिकाला गारपणा राहतो आणि रासायनिकमध्ये थोडं गरमपणा राहतो आणि कांदा जैविकना कांदा टिकणार आहे एकदम भारी.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आता गावरान कांदा आहे तर असं वाटलं की आपल्याला कांदा ठेवायचा असेल तर आपल्याला टिकवून क्षमता पण त्याची चांगली राहणार आहे.
हो, टिकाऊ क्षमता बी एकदम भारी राहणार आहे.
म्हणजे तुम्ही Rama Agrotechचे उत्पन्न वापरल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की कांद्याची साईज पण आता झालेली आहेत, पण कांदा टिकायला सुद्धा आपल्याला अडचण येणार नाही, बरोबर आहे का?
हा, टिकायला पण अडचण नाही येणार का, अजिबात नाही अडचण नाही येणार. एकदम भारी Rama Agrotech म्हणजे एक नंबर.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, यांनी माझा आजचा परिचय नाही आहे, यांचा आपला बहुतेक माझा कॉन्टॅक्ट होऊन आपला तरी किती वर्ष झाले असेल तरी पण 3 वर्ष झाले आमच्या कॉन्टॅक्ट होऊन.
हा एक 3 वर्षे झाले आमचं कॉन्टॅक्ट होऊन, एक 3 वर्षापूर्वी नंबर घेतला होता.
मी रोडने चाललो होतो तर ते असंच फवाराचं काम चालू होतं त्यांचं प्लॉटमध्ये, त्यांना म्हणलं असं असं वापरा. त्यांना मी आपलं कांदा पेस्टलचं कॅन पण दाखवलं 3 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस नाही का ते मला नाही म्हणले ते, बरोबर आहे का?
हा कॅन हा हो, नाही म्हणलं तो.
त्यांनी विश्वास ठेवला नव्हता.
हा
तर त्याच्यानंतर त्यांचा नंबर त्यांनी माझा सेव्ह करून घेतला आणि त्यांचा नंबर मी सेव्ह करून घेतला.
हा.
तर त्यांनी माझे कंटिन्यू मोबाईलला स्टेटस बघत बघत त्यांनी डायरेक्ट इथून आपलं 30 किलोमीटरचं अंतर ऑफिस आहे, तर 30 किलोमीटर स्वतः घ्यायला आले आणि त्यांनी म्हणले आपलं पूर्ण शेड्यूल आपलं फॉलो करायचं आहे. तर त्यांनी सर्व शेड्यूल आपलं फॉलो केले, त्यांनी विश्वास ठेवला. त्याच्यानंतर आज तुम्ही पाहू शकता की या कांद्यामध्ये झालेला बदल. शेतकरी मित्रांनो, आता आपले सरांच्या शेजारीच आहेत. तुमचं सर, तुमचं नाव सांगा तुमचं.
दादासाहेब शिंदे.
तर हे शेतकरी जे आहेत शेजारी त्यांचा आता कांद्याचा प्लॉट आहे.
आम्ही त्यांच्या शेजारीच आहे.
तर आता हे पण मुद्दामून या प्लॉटवरती आलेत, त्यांना बोलवलं आपण, त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की तुमच्या प्लॉटची लागवड तारीख आणि यांच्या प्लॉटची लागवड तारीख किती फरक आहे किंवा सारखी आहे का काय.
एकाच दिवशी लागवड आहे आमच्या,
एका दिवशी लागवड झालेली आहे, दुसरी
पण आमच्या कांद्यात फार बदल आहे. आमची कमी साईज पोषेल आणि ही जादा आहे तुमचे प्रॉडक्ट वापरल्यामुळं.
म्हणजे शेतकऱ्यांचं
आम्ही रासायनिक खत वापरलो होतो, त्याच्यामुळं आमची साईज कमी आहे आणि यांची आहे ना जैविकमुळं फास्ट पोचली आणि चांगली वापरलं.
मग तुम्ही सगळं रासायनिक खतं तुम्ही वापरले सगळे, पण तुम्हाला म्हणजे तुमचं म्हणणं आहे दोघांची पण लागवड बांधाला बांध तुमचावाला, पण दोघांची लागवड संगतचीच आहे, सोबतची लागवड आहे.
हां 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 संघ. हां हां संघ संघ संघ.
पण तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की तुमच्या प्लॉटपेक्षा सरस प्लॉट.
हा ये यांचा आहे.
शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा हिंमत लागते बोलायला की आपला सुद्धा प्लॉट आपला असून ते त्यांनी मान्य केले की आपला शेजारी प्लॉट आपला चांगला नाही आहे, पण तरी पण ते काय म्हणतात आमच्या प्लॉटपेक्षा या शेजारचा प्लॉट चांगला आहे, याला सुद्धा बोलायला धमक लागते.
नाही आहे,
सरांनी तर मान्य केलं की ते म्हणतात तुमचा प्लॉट चांगला आहे, की Rama Agrotechचे प्लॉट वापरल्यामुळे यांचा प्लॉट चांगला आहे, बरोबर आहे सर?
नाही चांगलं आहे.
सरांचं एकदा अभिनंदन करतो मी. सरांनी जी गोष्ट म्हणजे हे गोष्ट कुणी बोलत नाही, पण तुम्ही जे मान्य केलं सर, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत कुणी प्रॉपरली बोलत नाही.
नाही बोलत.
कारण कसं होतं मी वापरलेले आहे, माझा प्लॉट कसं आहे प्रत्येकाला असं वाटते, पण तुम्ही ते एक मान्य केलं की यांचा प्लॉट चांगला आहे. तर तुम्हाला काय वाटतं फरक दोन्हीमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये?
नाही चांगले, ग्रोथ चांगला आहे पातीचा बी आणि कांद्याचा बी कलर चांगला आहे.
म्हणजे कांद्याची साईज कसं काय?
चांगली एकदम फुगवण क्षमता चांगली झालेली.
आता तुम्हाला याला धरून त्याला टाईम समजा अजून याला कमीत कमी अजून त्याला एक 15-20 दिवस 25 दिवस घेईन
हा
हां हां
प्लॉट,
हा, महिना महिना घेणारच,
महिन्यात धरून चाला.
महिना धरा चला.
एक महिना घेईन, महिन्यात अजून
तर तुम्हाला असं काय वाटतं महिन्यामध्ये त्याच्यामध्ये किती ग्रोथ होणार आहे अजून?
नाही अजून चांगला पोषण कांदा
म्हणजे एक महिन्यात तुम्हाला म्हणजे जवळ काय वाटतं किती ग्रॅम अजून वाढन?
चांगला वाढायला पाहिजे चांगला म्हणजे
आत्ता काय साईज तरी पण अंदाजे तुमच्या
अंदाजे आता हे हा 250 ग्रॅमपर्यंत असं.
200-250 पर्यंत आहे का? 250 ग्रॅमपर्यंत धरून समजा 100 ग्रॅम आपल्या वाढायला काय अडचण नाही,
काय
हां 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 100
आहे का नाही?
वाढाल काय अडचण नाही. हा, 100 ग्रॅम
म्हणजे 200 प्लस 100 जर केलं 350 पर्यंत आपल्याला साईज जाऊ शकते.
हा जाऊ शकतो.
कारण बा असं जायचं कारण सांगतो मला की याच्या माना जास्त आहे, जाड आहे अजून,
अजून आपली.
माना जास्त आहे.
माना अजून कडक आहे अजून, याला अजून टाईम आहे अजून. पाहते एवढं रस उतरणं म्हणजे तुम्हाला सांगून काय त्याच्यात साईज होणारच आहे. कारण असं आपण नाही एक कांदा दाखवलेला नाही आहे, म्हणजे असे भरपूर तुम्ही जाऊ शकता खाली की कांद्याची साईज कशी दिसते तुम्हाला पूर्णपणे. तुम्ही लाईन पाहू शकता की पूर्णपणे नाही का कुठला कांदा घ्या. बस सर, तुम्हाला असं वाटतंय का म्हणजे आपण फक्त 2-3 कांदे उपटून दाखवले
नाही नाही चांगलं चांगलं एकदम बेस्ट, काहीच अडचण नाही.
म्हणजे पूर्ण प्लॉट सारखा आहे आपला, पातीची हाईट पण चांगली
चांगलं चांगलं एकदम, काहीच अडचण नाही. कोणता उपटा तुम्ही काही ते काही
कलर पण आलेला आहे, माल फरक झाला आहे.
नाही कलर आहे.
आणि शेतकरी मित्रांनो खरंच की रासायनिक खतावरती असा माल बनू शकत नाही, असा कांदा बनू शकत नाही. हो सर, बरोबर आहे का? कारण जे ज्यांनी रासायनिक खतं वापरलेत ते आपल्या सोबत आहे आणि ते लाईव्ह शेतकरी का ते कंपनीचे माणूस नाही कुणी काही नाही, पण शेतकरी आहे त्यांनी मान्य केले की Rama Agrotechच्या प्लॉटवरती हा प्लॉट पूर्णपणे एक नंबर आलेला आहे.
नाही नाही एकदम नाही नाही बेस्ट आहे, बेस्ट आहे एकदम, काहीच अडचण नाही.
तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल, कारण तुम्ही ही मोलाची माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.